नमस्कार मंडळी, तर ही मस्त अशी व्हायरल साडी आपण तुमच्यासाठी परत एकदा थोडेसे चेंजेस घेऊन कमी प्राइसमध्ये घेऊन आलो आहोत. तर स्वागत आहे तुमचं Shrikrishna textile market Fursungi wholesale sari depot या शॉपमध्ये. तर मस्त मस्त सुंदर सुंदर अशा होलसेल प्राइसमध्ये तुमच्यासाठी साड्या घेऊन आलो आहोत आपण. तर आपण यांना विचारू या साडीची प्राइस काय आणि यामध्ये छान छान असे कोणते कलर आहेत. तर दादा आम्हाला या साडीबद्दल माहिती सांगशील?
या साडीचा कपडा आहे जिमीचू सिल्क आणि पूर्ण फॅन्सी बॉर्डर आहे. जी पहिली बॉर्डर होती ती पूर्ण डायमंड वरची बॉर्डर होती, आता आपण फॅन्सी पूर्ण धागावरची बॉर्डर दिलेली आहे. हे बॉर्डर बघून घ्या. आणि या साडीची प्राइस आहे फक्त पाचशे पन्नास रुपये. यात सहा कलर भेटतील. हे कलर बघून घ्या त्यातले. या साडीतले सहा कलर येणार पूर्ण. आणि एक ताईच्या अंगावरती आहे, हे पाच आणि ताईच्या अंगावरचा एक सहा कलर आहेत. तर पुढची साडी बघू काठपदरमध्ये.
दादा प्राइस सांग ना साडीची.
या साडीची प्राइस आहे ताई फक्त पाचशे पन्नास रुपये.
म्हणजे त्या साडीच्या प्राइस पेक्षा पण या साडीची प्राइस कमी आहे आणि मस्त मस्त असे कलर यामध्ये, कारण मागच्या वेळेस हा एकच कलर ट्रेंडला आला होता, व्हायरल झाला होता.
आणि पूर्ण ट्रेंडिंग कलर आहे त्यात इंग्लिश कलर मध्ये.
मस्त असे फेंट कलर आहेत.
जी आता जी सध्या ट्रेंडिंग मध्ये चालते ती टेम्पल पैठणी, एकदम लेटेस्ट मध्ये चालते. पूर्ण टेम्पल पल्लू येणार आणि पूर्ण साडीवरती टेम्पलची डिझाईन येणार. ही खालची बाजू आहे,
अच्छा,
हे बघून घ्या. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कपडा पण एकदम सॉफ्ट येणार.
तर मला तर खूप जास्त आवडली. मी एक वेअर केली होती, तुम्हाला माझ्या इन्स्टा आयडी वर बघायला मिळेल. तर एकदम मस्त अशी साडी आहे, मला तर खूपच जास्त आवडली आणि मला सगळ्यात जास्त फेवरेट हा ब्लॅक कलर.
यातले कलर बघून घ्या, कलर दाखवतो तुम्हाला.
आणि ना नवीन लॉन्च केलेली साडी आहे, तर मस्त अशी साडी आहे. दादा नवीनच आली ना साडी?
एकदम नवीन मध्ये ताई, सध्या ट्रेंडिंग मध्ये चालते आणि कपडा पण एकदम सॉफ्ट येणार, लाईट वेट मध्ये.
आता दोन दिवसापूर्वीच आली.
आणि या साडीची प्राइस आहे फक्त पाचशे सदुसष्ट रुपये.
खरंच का?
खरंच पाचशे सदुसष्ट रुपयात एक साडी भेटणार आहे आपल्याला. या पूर्ण साडीला गोंडे वगैरे येणार पदराला.
हा, आणि परत एकदा सांगते मी, हे होलसेल रेट आहे, जे की शॉप वगैरे टाकतात किंवा ज्यांना ज्यांना साड्यांचा बिझनेस वगैरे चालू करायचा आहे तर त्यांच्यासाठी हा रेट आहे, होलसेल रेट आहे, जे शॉप वगैरे असतात त्यांच्यासाठी. परत एकदा सांगितलंय. तर आता आपल्याला पुढची साडी,
हा एक पॅटर्न ताई एकदम नवीन मध्ये आलाय. हे मलाई सिल्क मध्ये आहे. याचा कपडा एकदम मलाई सारखा एकदम सॉफ्ट येणार आहे, मऊ मध्ये. हे साडी बघून घ्या, पूर्ण सेल्फ मध्ये येईल, पूर्ण सेल्फ डिझाईन आहे आणि आतमध्ये पूर्ण एम्बॉज आहे, मीना पदर आहे, एम्बॉज मीनामध्ये येणार आहे.
ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज बघून घ्या, या कपडा पण सॉफ्ट येईल. आणि या साडीची प्राइस आहे फक्त सहाशे सत्तर रुपये. यातले कलर दाखवतो तुम्हाला.
वाव, मस्त. मस्त असं अशी साडी आहे आणि त्याचे रेट इतके कमी आहेत ना, मला तर रेट ऐकलं ना असं वाटतं सगळ्या साड्या घ्याव्या. तर अशा मस्त मस्त अशा साड्या बघितल्या आपण होलसेल रेटमध्ये. तर प्राइस सुद्धा सांगितली प्रत्येक साडीची, म्हणून एकदा नक्की विजिट करा श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट, फुरसुंगी, पुणे या शॉपला. वरती स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन इन्क्वायरी करा. तुम्हाला जर शॉप टाकायचंय तर नक्कीच इथे या.